तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. तर आज आम्ही जाणार आहोत आर्यन्स गोविंदा पथक यांची आजपासून सराव प्रारंभ चालू होत आहे. तर आज आम्ही जाणार आहे बघायला.
तसेच ब्लॉग बघत राहा.
जागेवाला जागेवाले की जागेवाला महाराज, हे नारळाचा फळ ठेवलाय तो मान्य करून घे आणि या बालगोपाळांना त्या रक्षण कर आणि प्रॅक्टिस चालू असताना कोणाला इजा वगैरे होऊन देत नको. कोणाची इडापिडा काय असेल ती ते पायाखाली घे. या नारळाचं फळ देतोय तो मान्य करून घे. सर्वांना प्रॅक्टिसमध्ये यश दे. जागेवाले की कोणाची माते की हर हर गणपती बाप्पा.
जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की, हाथी घोड़ा पाल की, हर हर भवानी, बोलो सोर्या, वाहेगुरु जी दा खालसा, यकोट यकोट, वीरा माते की, साई बाबा की, सियावर रामचंद्र की, नमो पार्वती पते हर हर।
मी आर्यन गोविंदा पथकाचा प्रशिक्षक निखिल नांदगावकर बोलतोय. आज आमचा सराव चालू झाला आहे, तर नक्कीच खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी आणि पूर्ण महाराष्ट्राने ह्या खेळाला अजून सपोर्ट करावा अशी आमची खूप इच्छा आहे. आणि जसे जसे तुम्ही आमच्या ब्लॉगर्स लोक आमच्याकडे येत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप सारा गोष्टीमध्ये हे मिळत आहे. तर नक्कीच हे वर्ष तुमच्या आशीर्वादाने आमचं चांगलं जाईल अशी मी आशा बाळगतो.
मी काय बोलतो दादा, स्पर्धेच्या युगामध्ये आर्यन गोविंदा पथक स्वतःचं अस्तित्व निर्माण करतोय, पण याच वर्षी आपल्याला एक खेळ बघायचा आहे, तो सेकंदाचा असणार आहे की थराराचा असणार आहे? थराचा असणार आहे.
जसं त्या गेमचं स्वरूप असेल त्याप्रमाणे तो गेम खेळला जाईल. जसं थराचा असेल तिकडे नक्की थराचाच खेळला जाईल आणि सेकंड असेल तिकडे सेकंडाचा.
2016 पासून असणारी रेडबुलची वाटचाल ते 2023 पर्यंतचा रेडबुल सॉरी प्रो गोविंदामध्ये तिसऱ्या नंबरचे तुम्ही मानकरी होतात, तो क्षण आणि आता जो 2024 मध्ये जे पदार्पण आपण करतो आणि त्याच्यामध्ये पण आता प्रो गोविंदा येतोय, काय असणार आहे वाटचाल आणि काय असणार आहे ती प्रॅक्टिस?
येस. नक्कीच गेल्या वर्षी खूप वेगळा अनुभव होता प्रो गोविंदाचा आणि खूप असं कधी वाटलंच नव्हतं की आपला इंडोर गेम होईल हा. आणि त्याच अनुषंगाने सगळी प्रॅक्टिस चालू आहे आमची. तर नक्कीच गेल्या वर्षी केलं त्याच्यापेक्षा आम्ही चांगलं करायला बघू.
या वर्षाचं काय चॅलेंजिंग असेल तुम्हाला प्रो गोविंदासाठी?
प्रो गोविंदाचे चॅलेंजेस म्हणजे नक्कीच जे आम्ही गेल्या वर्षी थर्ड आलेलो, मे बी आम्ही ट्राय करू पुढे की अजून आपण वरती यायला हवं.
शेवटचा एक प्रश्न, तो खूप महत्वाचा प्रश्न आहे माझा शेवटचा प्रश्न. जसा माझा बालगोविंदा सकाळी जातो ना, सकाळी येतो, तसा तो संध्याकाळी पण मला तसा सुखरूप पाहिजे. As a Nikhil Nandgaonkar, as a प्रशिक्षक म्हणून तुम्ही ह्या सगळ्यांना काय संदेश द्याल आणि काय वाटचाल असणार आहे?
नक्कीच सेफ गोविंदा हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे थर लागण्यापेक्षा पण. आम्ही पण त्याच गोष्टीकडे जास्त फोकस करतो की Because accident होण्यापेक्षा आपण आपल्याला जेवढे थर जमतात तेवढे थर आपण लावलेले ते हे होईल. पण आता कसं कॉम्पिटिशनच्या ह्याच्यामध्ये खेळावं लागतं, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी.
शेवटचा प्रश्न माझा, जेव्हा जशी संध्याकाळची दहीहंडीची संध्याकाळची जी प्राईम टायमिंग असते, आयोजकांसमोर आपल्याला जेव्हा आपल्याला 2-3 महिन्याची प्रॅक्टिस दाखवावी लागते, त्या टायमिंगला अचानक येणारा डिसिजन, नाही आम्ही 9ची ट्राय मारणार, आम्ही 8ची ट्राय मारणार, पण आम्ही 2 महिने बघतो तर आम्ही 8ची ट्राय करतो, 7ची प्रॅक्टिस करतो, पण अचानक जेव्हा त्या टायमिंगला आम्ही 9 किंवा 10 थराचे जेव्हा शब्द काढतो आयोजकांसमोर, तेव्हा असं वाटत नाही की मुलांशी आपण एक म्हणतो ना की एक चॅलेंज करतोय, रिस्क घेतोय.
नक्कीच चॅलेंजेस आम्ही जेवढे पण घ्यायचे तेवढे प्रॅक्टिसमध्ये घेतले जातात. If team रेडीच नसेल तर नक्कीच अंडीच्या दिवशी तो गेम खेळलाच जात नाही. मे बी माझ्या मते असं तरी चालतं, म्हणजे आमच्या टीमकडून चालतं असं.
ओके, धन्यवाद, आभार तुमचे. या.
आता आपल्याला थर पण लावायचे, पण त्या अगोदर प्रॅक्टिस आपण दरवर्षी काय ना काय वेगळ्या प्रकारे करतो. आपल्याकडे बोलतात ना, स्वतःकडे मॉडेल असताना आपण दुसरे बारीकी वगैरे का आणायचे, म्हणून यावेळेला निखिल स्वतः रिव्हील करणार आहे.
बादशाह बादशाह.
बच्चों बोले सोनिया. हर हर महादेव. खालसा गोविंदा गोविंदा. हर हर महादेव. बाल बजरंग बली की जय. जय जोगेश्वरी माता की जय. हर हर महादेव, महादेव, महादेव.
तर जस्ट मी आता आलो, म्हटलं आता व्लॉग एंड करूया. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.